चला तर मंडळी, Suvarna's Kitchenमध्ये आज आपण अगदी झटपट पद्धतीने वांग्याचं भरीत कसं करायचं ते बघणार आहोत. चला तर रेसिपीला अधिक वेळ न लावता सुरुवात करू. वांग्याचं भरीत करण्यासाठी इथे मी दोन मोठ्या आकाराची वांगी घेतलेली आहे. वांगी तुम्ही कोणत्याही प्रकाराची घेऊ शकता, फक्त मोठं पाहिजे वांग. आज आपण वांग्याचं भरीत अगदी वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. तर हे वांग न भाजता आपल्याला याचे काप करून घ्यायचे. तर काप करताना एका वांग्याचे 2 किंवा 3च काप करा, मोठे मोठे काप करून घ्यायचे. तर मी इथे 2 वांगी घेतली आणि त्यासोबत 2 लाल कलरचे टोमॅटो पण घेतलेले. टोमॅटो पण मधोमध ना असे कट करून घ्यायचे. शेगडी पेटवल्यानंतर त्यावरती एक पॅन ठेवायचा आहे पसरट, शक्यतो इथे पसरटच भांडं वापरा. आता यामध्ये 2-3 चमचे तेल टाकायचं. तेल गरम झालं की यामध्ये आपण कापलेली वांगी आणि टोमॅटो ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे मी सर्व ठेवलेलं आहे. त्यानंतर यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 4-5 हिरव्या मिरच्याही टाकल्या. यावरती झाकण ठेवून मंद आचेवरती 5 ते 7 मिनिटं याला वाफू द्यायचं आहे. वांगं वाफल्यानंतर लगेच ते शिजतं, खूप जास्त वेळ लागत नाही. वांगी आणि टोमॅटो आपल्याला पलटी करायचे आहे, म्हणजे खालची बाजू पण त्याची छान भाजली जाईल तेलामध्ये. अधूनमधून आपल्याला हे उलटपालट करून आहे ना अशा प्रकारे भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर शेगडी बंद करायची आणि हे सर्व काही मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे थोडंसं थंड होऊ द्यायचं, तोपर्यंत मी कांदा बारीक कापून घेतलेला आहे आणि टोमॅटोची वांग्याची साल पण काढून घेते. सर्व काही साल काढून घेतल्यानंतर याला आपल्याला मॅशरने मॅश करायचं आहे, तुम्ही हाताने पण करू शकता. अशा प्रकारे तुम्ही वांग्याचं भरीत आहे ना एकदम पटकन झटपट करू शकता आणि खायला पण खूप टेस्टी लागलं होतं. मॅशरने सर्व काही चांगलं बारीक करून घेतलं. त्यानंतर कढईमध्ये पुन्हा थोडंसं तेल टाकलं. तेल हलकं फुलकं गरम असताना यामध्ये मोहरी आणि जिरे टाकायचे फोडणीला. त्यानंतर बारीक कापलेला कांदाही टाकायचा. कांदा हलकासा गुलाबी रंगावरती परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकला. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. त्यानंतर यामध्ये मॅश केलेली वांगी आणि टोमॅटो टाकायचा आहे. चवीनुसार मीठ टाकायचं. सर्वात शेवटी कापलेली कोथिंबीर टाकायची आणि नंतर हे सर्व काही चांगलं परतवून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. मस्त इथे आपलं चटपटीत वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, चपातीसोबत तुम्ही खाऊ शकता. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीसोबत परत भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.